हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोड ताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजचा वार गुरुवार आहे आणि आजची देवपूजा तुम्ही बघितली. म्हणजे मी खाली रांगोळी वगैरे काढलेली नाही, कारण काय आता खूप सारी धूळ पडणार आहे तिथं, त्यामुळे. कारण मला आता किचनचं सगळं पसारा काढायचं आहे. बघू शकता किती भरलेला आहे. म्हणजे असं दार वगैरे लावलं तर वाटत नाही यामध्ये इतकं भरलेलं आहे, पण आता जेव्हा काढेन तेव्हा पाऊल ठेवायला जागा राहणार नाही, ते इतकं भरलेलं आहे. सगळे जे दररोज लागत नाहीत अशा कढया आहेत, पातेले सगळे एकात एक एकात एक घालून ठेवलेले आहेत मी. पण यावेळेस थोडंसं चेंज करणार आहे. जीही पातेले मला लागत नाही दररोज कधीतरी लागत असतात, अशी मी पोटमाळ्यावरती ठेवणार आहे समोरच्या साईडला. आणि तिथले डबे जे आहेत ना ते मी सरकवणार आहे. काल मी जागा पण करून घेतली, स्पेस करून घेतलेला आहे थोडासा, म्हणजे जेही डबे डुबे आहेत ते तिथं लावणार आहे एकावर एक मी. एक तर आता ते लिहून ठेवल्यामुळे ते पण टेन्शन नाही आहे की सगळं कशात काय ते पटकन भेटतं, आपण कितीही लॉगवरची लावून ठेवली तरी पण ते एक टेन्शन आता कमी झालेलं आहे. म्हणून मी थोडासा स्पेस करणार आहे पोटमाळ्यावरती. आणि हे सगळी छोटी मोठी जी सामान आहे, म्हणजे इथं ना खूप अडचण झालेली आहे, एकही भेटे ना, घाई गडबड खूप गोंधळ होतो. एकतर मॉर्निंगला स्वयंपाकाचं हे असतं, म्हणजे कमी वेळात सगळं मला करायचं असतं, मी एक घ्यायला जाते आणि दुसरंच हातात येतं, असं पण होत आहे. म्हणून मी यावेळेस थोडंसं चेंज करणार आहे. तर इथं बघू शकता किती कलरफुल डबे मी भरून ठेवलेले आहेत, जरुरी पण आहेत. पण आता यावेळेस यामधला अर्धा मी पसारा कमी करणार आहे. आता तुम्ही चाल कसं ताई, तर व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर समजेल तुम्हाला. तर इकडं पूर्ण मी किचन काउंटचे खालचे दोन्ही कप्पे मी रिकामे करून घेतले. म्हणजे आतमध्ये ना इथून तिथून एकसारखं आहे, फक्त समोर आम्ही दारं करून घेतलेले आहेत. म्हणजे ट्राय ट्रॉयल्या वगैरे ठेवता येत नाही, तिथं जमत नाहीत, कारण आम्ही अगोदर किचन काउंट हे बनवून घेतलेलं होतं आणि दार वगैरे हे सगळं फर्निचर करतो म्हणजे काही प्लॅनिंग नव्हती. एक प्लॅनिंगसोबत केलं ना सगळं व्यवस्थित होतं, पण कसली प्लॅनिंग नव्हती, त्यामुळे हे अशा पद्धतीने झालं. अगोदर हे सगळं ओपन होतं, नंतर आम्ही फक्त दारं केले कारण धूळ खूप बसत होती. पण ते भैया म्हणत होते फरशी वगैरे सगळी फोडून काढावी लागेल, तेव्हा इथं ट्रॉली वगैरे बसवता येईल. मग म्हटलं नुकसान करण्यापेक्षा असू दे म्हटलं जसे आहे तसं. तर इकडं बघू शकता थोडासा गोंधळ होत आहे, म्हणजे वेळ काही भेटत नाही यामधलं. तर यावेळेस मी इथं काहीच पसारा भरणार नाही, रिकामं असलं काही हरकत नाही, कारण भेटतच नाही ते भरून काय उपयोग आहे त्याचा. म्हणून मी सगळं हे काय क्लीन करून घेतलं. अगोदर मी ते शीट वगैरे टाकलेले होते, कारण हे ओपन पण होतं, पण जेव्हापासून दारं बसवले तेव्हापासून ना काही शीट वगैरे मी टाकले नाही. ती जी शीट अगोदरची होती ते सगळं मी तिकडच्या अलमारी तिकडच्या सगळ्या अलमारीमध्ये टाकले. छान आहे ते शीट, धुवून आपल्याला परत यूज करता येतं. मी परत मागवणार आहे इथे टाकण्यासाठी ते.
तर अगोदर मी थोडंसं निरमा टाकलेला आहे, कारण चिकटपणा आलेलाच होता. ओपन असलं ना कसं समोर दिसतं आणि आपण चार आठ दिवसाला क्लीन करतो, तसं करतही होते मी अगोदर. पण जेव्हापासून हे दारं बनवले तेव्हापासून ना कधीतरी अधूनमधून याची साफसफाई होते, त्यामुळे थोडंसं जास्तच हे असं झालेलं आहे ना, थोडंसं जास्त खराब झालेलं आहे. तर छान मी घासून पुसून घेतले. पाणी तर टाकता येत नाही, कारण पाणी जाण्यासाठी कुठेही आता इथं हे नाही, होल वगैरे नाही, इथंच पाणी साचलं जातं. म्हणून मी काय केलं, छान घासून घेतलं, ओला कपडा केला एक छान सुती आणि त्यानं मी व्यवस्थित पुसून घेतलं. वरचं खालचं पूर्ण एरिया मी छान पुसून घेतलेला आहे, कारण जिथं बंद असतं तिथं ना जाळी जुळी पाला पाल मात्र एकसुद्धा नाही ह्याच्यामध्ये, फक्त जाळी जी आहे ना ते हलकीशी वरच्या साईडला कोपऱ्याला होत असते, ते मी छान पुसून घेतलेलं आहे. आणि एक असतं ना लिक्विडच्या पाण्यात जेव्हा आपण पुसतो त्यावेळेस ना पाला किडे वगैरे काही येत नाही, त्यामुळे मी लिक्विडच्या पाण्याने सगळं व्यवस्थित पुसून घेतलं दोन्हीही कप्पे. आणि दार ओपन केल्यानं काय होतं, म्हणजे थोडा वेळ दार उघडं ठेवलं तर काय होतं, हवा लागल्यानं लवकर ते हडकलं जातं. पण आता दार ओपन करून जर ठेवलं तर मला इथं फिरताच येणार नाही, कारण आपलं किचन आहे छोटं, म्हणून मी ते दार बंद केलेलं आहे, तर निवांत ते हडकत राहील. आता मी इकडचे कप्पे काढते, इकडच्या बाजूचे, इथंही मी तसंच भरलेलं आहे. म्हणजे दोन दोन मिक्सर आहेत बघू शकता. हे अगोदरचं जे आहे ना व्यवस्थितच आहे ते मिक्सर, पण त्याचे डबे खराब झालेत म्हणून मी नवीन आणलेलं होतं. तर ते दोन्ही मिक्सर मी तिथंच ठेवले, पण एकाची गरज नाही, तर यावेळेस ते मिक्सर मी काढून बाजूला ठेवणार आहे. म्हणजे आता इथं त्याची गरज नाही, फक्त स्पेस धरलेला आहे ना, तिथं दुसरं काहीतरी बसेल. अशा पद्धतीने आज मी सगळं हे व्यवस्थित ठेवणार आहे. थोडासा वेळ जास्त लागेल पण काही हरकत नाही, थोडासा स्पेस भेटेल आपल्याला दुसरं काही ठेवण्यासाठी, अडचण होणार नाही किंवा गोंधळ होणार नाही. तर तिकडचं कपाट मी पूर्ण रिकामं केला, तर इकडचं काढलेलं आहे. इकडं काय काय असतं, सिलेंडर आहे इथं, परत चमचे वगैरे जे रॅकला जास्त होतात तसे चमचे काढून मी पिशवीत ठेवलेले आहेत. स्टँड आहे कांदा लसूण ठेवण्यासाठी, हे स्टँड घेतलेलं आहे मी, ते पण इथंच ठेवलेलं आहे. आता यावेळेस हे स्टँड पण मी इथं ठेवणार नाही, कारण भेटतच नाही, ते कांदे लसूण काही भेटत नाही आहे, वरती ठेवणार आहे. आणि लाल मिरचा डब्बा जास्त मोठा आहे, ते ते इकडे इकडे बसत नव्हता म्हणून तिथं ठेवलेलं आहे ते, ते पण मी काढलं. सूप वगैरे ते ठेवलेलं आहे. तर सगळं जे मी ते एक्स्ट्रा भरलेलं होतं ते आता यावेळेस ठेवणार नाही आहे. तर इथं पण थोडंसं असं झालं ना, एकदम चिकटपणा आलेला आहे. तर सगळीकडे मी थोडं थोडंसं जे आहे ना निरमा टाकलेला आहे, म्हणजे चिकटपणा जातो. काही दुसरं लिक्विड असलं ते पण टाकू शकता. मी हेच मला व्यवस्थित वाटलं हे टाकलेलं आहे. थोडंसं पाणी टाकलं आणि आता छान घासून घेऊया. तर इथं मी इडली पात्र पण ठेवलेलं होतं, ते पण मी काढलेलं आहे आणि घासून घेते. बघू शकता सगळं जे आहे ना घाण निघत आहे यानं, म्हणजे पाणी टाकून थोडा वेळ मी ठेवलेलं आहे आणि नंतर मी क्लीन करत आहे. बघू शकता इकडे सगळं चकाचक निघत आहे. आणि नंतर कॉटनच्या कपड्यानं पुसून घेणार आहे, म्हणजे पाणी तर टाकता येत नाही आहे. आणि जे जांभेत पण जाळीजुळी कुठंच नाही, मी काढतच असते चार आठ दिवसाला, त्यामुळे फक्त जे आहे ना इथं पसारा असतो आणि ते दररोज दररोज काढून पुसणं आपल्याला होत नाही, मग थोडंसं घाण झालेलं आहे. तर सगळंच मी अशा पद्धतीने घासून घेतलेलं आहे, नंतर मी पुसून घेतलेलं आहे. म्हणजे हे कप्पे पूर्णपणे रिकामे केले मी आणि सगळं मी घासून पुसून घेतलेलं आहे. पसारा इतका झाला की पाऊल ठेवायला जागा नाही, तर असं झालेलं आहे. तर असो आता ते निवांत निवांत दिवसभर मी काढेन, कारण त्यामधला अर्धा पसारा मला काढायचाच आहे. खूप झालेलं आहे, खूप भरलेलं आहे. मी किचन छोटे आणि जास्त भरलेलं आहे, त्यामुळे यावेळी थोडंसं चेंज करणार आहे. आणि प्रत्येक वेळी मला चेंज करायला ठीक वाटतं, <laughs> एकसारखं मी ठेवतच नाही, जेव्हाही काढते काहीतरी चेंज करते त्यामध्ये. तिकडे एका मोठ्या मगात मी पाणी आणलेलं आहे, कॉटनचा कपडा घेतलेला आहे.
आणि सगळं मी पुसून घेत आहे अगोदर. आणि आज सोनल पण येणार आहे, म्हणजे आईकडे आलेली आहे सोनल. कालच तिला म्हणलेलं होतं की ये एक दिवस माझ्याकडे राह, म्हणजे राहिलास तर काही वाटेल मला पण. तर ती काल आली नाही, म्हणत होती आज मी जाते वेळेस येणार आहे, म्हणजे आज परत जाणार आहे ते त्यांच्या गावी. म्हणजे आईकडे तीन चार दिवसासाठी आलेले होते दोघंजणी, म्हणजे दोघंजणी आले आहेत, नवरा बायको <laughs> लक्ष्मण आणि सोनल. तर थोड्या वेळात ते पण येतील. म्हणजे मला वाटत होतं काल जसं ती येते तर म्हणली, पण नंतर आले नाही आहे. आणि आज पण मला तसंच करेल हा विचार करून मी काय केलं, सगळा पसारा माझा आवरणं होईल म्हणून मी सगळं काढून ठेवलं आणि तितक्यात सोनल आलेली होती. म्हणजे टायमिंग सांगितलं आता दहा वाजले मॉर्निंगचे आणि थोडंसं लवकरच मी सुरुवात केलेली आहे. मी ह्या विचारानं केलं होतं की बारा एक वाजेपर्यंत हे सगळं काम कंप्लीट होईल, मग नंतर सोनल आल्यानंतर थोडंसं निवांत बसता येईल आपल्याला. पण काय झालं ना, सगळंच काढलं मी तेव्हा सोनल आली, नुसता गोंधळ झाला. मी फक्त ते कप्पेच पुसून घेतलेले होते. तितक्यात आलेले सगळेजण, म्हणजे बाईकवर घेऊन आले, बस स्टॉपला आलेले होते दोघंजणही. तर आलेले सोनलला नवरी होऊन एकदा आलेली होती, म्हणजे मी गडंगण केलेलं होतं, दोघंही आलेले होते. आणि आज <laughs> म्हणजे आता हे दुसरी वेळ आहे सोनलला घरी यायची, म्हणजे लग्नानंतर. अगोदर तर ती यायची, मी शेअर पण करायचे, पण लग्नानंतर आता दुसरी वेळ ती आलेले दोघंजणी. तर आल्यानंतर अगोदर आमची गळाभेट झाली, दोघांनाही पाय धुवायला पाणी दिलेलं आहे. आणि आता मी तर पसारा इतका ठेवला की किचनमध्ये पाऊल ठेवायला जागा नाही आहे. तर आता <laughs> बघूया चहा पाणी आता तसंच करणार आहे तिथं, कारण आता एक भेटलं तर एक भेटणार नाही, कारण नुसता गोंधळ मी करून ठेवलेला आहे. आणि पेरू घेऊन आलेले आहेत, म्हणजे माझे फेवरेट आहे. सोनल तेच म्हणत होती की तुझे फेवरेट आहेत म्हणूनच आणलेलं आहे ताई. बहिणीला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे, आपल्याला काय आवडतं काही नाही सगळं त्यांना <laughs> माहिती असतं, छोट्या छोट्या गोष्टी. तर पेरू मी काढून ठेवले आहेत. आणि तसं तर गुरुवारचा उपवास आहे आमचा. आणि बाबा इथे झोपले, त्यांची तब्येत ठीक नाही आहे, झोपलेले आहेत. तर तेच म्हणत आहेत, म्हणजे डोकं खूप दुखत आहे थंडीमुळे, थंड वातावरणामुळे होत असेल. तर हे म्हणत आहेत की दवाखान्यात जाऊया, पण नगं म्हणत आहेत. म्हणजे जास्त बाबा कशाकडे लक्ष देतात तर आयुर्वेदिक औषध ते खातात, आता तेच खाल्लेले आहेत म्हणत आहेत. आयुर्वेदिक औषधासमोर दवाखान्यात जायची गरज काय? परत आम्हाला पण म्हणतात की तुम्ही पण दवाखान्यात जाऊ नका. म्हणजे अगोदरचे कसं ना, अगोदरचे जे वडील आहेत ते दवाखान्यात जायला त्यांना अजिबात आवडत नाही. आम्हीसुद्धा गेलो तर राग येतो त्यांना, म्हणतात की हे आयुर्वेदिक औषध आहे ते खा, ते खा. आणि चांगलं पण असतं, पण एक असतं ना की आयुर्वेदिक औषध जे आहे ना ते थोडंसं निवांत असर करतं, आणि जे आपण दवाखान्यात जातो ना ते अर्जंट कमी होतं, त्यामुळे जात असतो आम्ही. पण आयुर्वेदिक औषध खरंच छान असतं. एक ताई म्हणत होत्या की खोकल्यासाठी काहीतरी सांगताय, तर खोकल्यासाठी आपण काढा घेऊ शकता. जास्त जर खोकला असेल तर घरच्या घरी आपण काढा करू शकता. कशा पद्धतीनं मी करते काढा अगोदरच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेला आहे. आणि एकदम सोपी पद्धत आहे काढा बनवण्याची, तितकं काही तामझाम नाही आहे. आपण एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यामध्ये तुळशीची पानं टाकायची आहेत, हळदी पावडर टाकायचं आहे, दालचिनीचा एक तुकडा, लवंग, मिरे, अद्रक थोडंसं वाटून टाकायचं आहे आणि गूळ टाकायचा एक तुकडा आणि छान शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे एक ग्लास पाणी आपण ठेवलेलं आहे तर ते अर्ध ग्लास होईपर्यंत आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. मग तो काढा आपण दोन तीन दिवस जर घेतलं, खोकला कमी होतो, सर्दी झालेली असली ते पण कमी होते, चांगला असतो. तर घरगुती उपाय हा आहे. आणि बाबा सांगत असतात की घरच्या घरी तुम्ही करा. दोन तीन दिवस हा काढा घेतला. आणखीन एक विलाज आहे, म्हणजे ते सगळ्या सहन होतं न होतं, लसूण आणि गूळ खायचं रात्री झोपते वेळेस. एक पाकळी लसूण आणि एक गुळाचा खडा आपण गुळासोबत चावून खायचं ते लसूण आणि मग पाणी न पिता झोपायचं पांघरून, तर थोडासा खोकला कमी होतो त्याच्यानं पण. पण लहान मुलांना देऊ नका, सहन होणार नाही आहे ते, लसूण खूप तिखट असतं. तर इकडं पेरू मी खायला घेतलेले आहेत, म्हणजे सगळ्यांना दिलं. सोनलचा पण गुरुवारचा उपवास आहे म्हणत आहे, ती पण उपवास पकडत आहे, तर तिनं पण पेरू खाल्लं, आम्हीही खाल्लेला आहे. आणि लक्ष्मणला मी नाश्ता बनवून देणार आहे, त्यांचा काही उपवास वगैरे नाही आणि आईकडे जेवण करूनच आलेले आहे. तेच म्हणत आहेत की आता जेवण करून आम्ही निघालेलो आहोत, तर आता काही बनवू नका, एकतर पसारा पसरवून ठेवलेला आहे मी, तरी पण उपाशी तरी जाऊ देणार नाही. सोनलसाठी थोडीशी मी शेंगदाण्याचे लाडू बनवणार आहे आणि लक्ष्मणसाठी सुशेला बनवणार आहे. तर आता कांदा, हिरवी मिरची सगळं मी काढून घेतलेले, बघू शकता या पसाऱ्यामध्ये माझाही पसारा झालेला आहे, कारण आता हा गोंधळ सगळ्यांच्या घरी चालू झालेला आहे. एक ताई म्हणत होते आणखी आम्ही सुरुवात केली नाही ते तू केली, तर हो थोडंसं जास्त आहे आणि माझ्या मदतीलाही कोणी नसतं, तुम्ही बघत असता. दिनेशचं कॉलेज असतं, यांचं गॅरेज असतं, तर कोणी फ्री नाही आहे. तर जे करायचं आहे एकटीला करायचं आहे आणि दररोज एक एक रूम मी काढत आहे. एकाच वेळेला जास्त लोड घेण्यापेक्षा दररोज एक एक केलेलं ठीक आहे. आणि सोनलची बडबडबड सुरूच आहे इकडं, म्हणजे आणि तिची अवस्था पण कशी झाली बघू शकता. लक्ष्मण तेच म्हणत आहेत की दररोज एक उपवास करत आहे, तिला काहीतरी सांगा. आता कशामुळे उपवास करत असेल काय माहिती, मी तेच विचारलं. गुरुवार करत आहे, परत आता काल संकष्टी चतुर्थी होती त्याचा पण उपवास तिनं धरलेला आहे, म्हणजे नंतर चालू केलेला आहे तिनं. परत संकष्टी चतुर्थीचं ठीक आहे, पण गुरुवार शनिवार असे वारं करण्यामध्ये ना तिची अवस्था बघू शकता कशी झालेली आहे. तेच म्हणत आहे कशी झालीस तू अशी, तर नाही दररोज एक उपवास करत आहे म्हणत आहेत. तेच म्हणत आहेत उपवास वगैरे करू नको. आपण उपवास करतो, मी पण खूप करायच्या अगोदर माझी पण अवस्था सोनलसारखीच होती, एकदम अशी रोड पातळ अशीच होती मी पण. पण नंतर त्याचा खूपच भयानक परिणाम माझ्यावरती झालेला होता. माझी तब्येत अशी बिघडली ना की दवाखान्यात नेऊन मला ॲडमिट करावं लागलं. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की उपवास कसलेही करायचे नाही, त्यानं ना आपल्या शरीरामध्ये खूप साऱ्या कमी येतात. आपण उपवास करतो त्यावेळेस आपल्याला काही वाटत नाही, पण नंतर ना हा सगळा प्रॉब्लेम होतो. त्यामुळे उपवास हा मी आता अजिबात करत नाही, फक्त गुरुवार असतो माझा, ते पण मी उपाशी राहून करत नाही आहे. सगळं खाते पिते, म्हणजे फळाहार आम्ही घेतो, दही दूध हे सगळं आम्ही खात असतो. पण सोनलची ना थोडीशी हालत हे झालेलीच आहे, तेच म्हणत आहे तो उपवास वगैरे करू नको, वेळी जेवणं खाणं करणं गरजेचं आहे. तर इकडे मी सुशेला बनवत आहे, म्हणजे मुरमुरे तिकडे ठेवलेले होते, सोनाला आणून दिलेले आहेत आणि माझी मदत पण करत आहे. म्हणजे बहिणी कधीही बसत नाही आहेत, एक ओढ लागलेली असते की ताई तू पण आमच्यासोबत बोलत बस. रोज आहे तिचं, मी किचनमध्ये येत आहे, माझ्या मागं किचनमध्ये येत आहे, मी बाहेर जात आहे बाहेर येत आहे, असं आहे तिचं. म्हणजे बहिणीची मयाच अशी असते. तिकडं मुरमुरे मी भिजवून घेतलेले आहेत आणि कढई ठेवलेले आहे. आता कुठं गॅसची चूल आहे आणि कुठं काय काही तुम्हाला आता इथे दिसत नसेल, कारण पसाऱ्यानं भरलेले पूर्ण किचन. पॅन ठेवलेलं आहे मी मॉर्निंगला, भांडे पण आज क्लीन केले नाहीत, विचार केले की सगळं काढल्यानंतर सगळं एकत्रच क्लीन करूया, त्यामुळे ती कढया बिड्या सगळं त्या भांड्यातच पडलेली आहेत. आता ती क्लीन करायची, तर म्हटलं पॅन मी घेतलेला आहे, इकडे पॅनमध्ये बनवत आहे.
आणि इकडे हिरवी मिरची, कांदा, कढीपत्ता सगळं मी घेतलेले, बारीक चिरून घेतलेलं आहे. तेल घातले, शेंगदाण्याचं वाटण संपलेले, म्हणजे जेव्हाही मी सुशीला पोहे बनवते वाटून टाकत असते, कारण आम्हाला दाताचा प्रॉब्लेम आहे, पण लक्ष्मणला दाताचा प्रॉब्लेम नाही, तर म्हटलं शेंगदाणे साबत टाकूया आज. तर इकडे शेंगदाणे मी मुठभर काढून घेतलेले आहेत आणि बाकीची पूर्ण तयारी झालेली आहे. पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी, जिरं, अगोदर मी शेंगदाणे टाकले, शेंगदाणे तळून घेतले, नंतर मी कांदा, हिरवी मिरची टाकलेली आहे, परतून घेऊया, कढीपत्ता टाकलेला आहे. इकडं आमचं बोलणंही चालू आहे, म्हणजे आता वेगळं बसून बोलण्यासाठी तितका वेळ नाही आहे, कारण सोनल थोड्या वेळा जायला निघणार आहे, म्हणजे जात वेळेसच ते माझ्याकडे आलेले आहेत. आईकडे तीन चार दिवस होते, पण आज माझ्याकडे आलेले आहे. काल आले असते ना मी ह्या पसाराही काढला नसता आणि एक दिवस निवांत म्हणजे आल्यासारखं तरी वाटलं असतं. असं येतात ना की स्वप्नात आल्यासारखं, कोणी येऊ दे, म्हणजे जात वेळेस तर येतात, येत वेळेस तर येतात आणि म्हणतात नंतर येतो, नंतर ते काही येणं होतच नाही. इकडे मी बोलत बोलत सुशाला बनवत आहे. तिकडं कांदा, हिरवी मिरची परतून घेतलं, थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून मी मुरमुरे मिक्स करून घेतले. भिजवलेली मुरमुरे फोडणी टाकले, परतून घेतले. म्हणजे सुशाला जेव्हाही बनतो मी शेअर करत असते. तर इकडं मस्त असा सुशाला बनवून तयार झालेला आहे. तर लक्ष्मणला सुशाला दिलेला आहे, सोनलला परत मी इकडं पेरू दिलं, परत शेंगदाण्याचे लाडूही बनवणार आहे. म्हणजे कालचा पण उपवास, आजचा पण उपवास आणि काही खात पण नाही आहे. तर <laughs> इतका कडक उपवास ती करत आहे, मग कशी अवस्था होणार आहे तिची. उपवास केलं तरी पण फळ आहार घ्यावं किंवा दूध दही हे खाल्लं तरी पण काही वाटत नाही, पण ती काहीच खात नाही, <laughs> असा उपवास करत आहे. इकडे शेंगा पण मी भाजलेल्या आहेत, तर शेंगा खामलं ते पण खात नाही, नगं म्हणत आहे. तर मला आता शेंगदाण्याचे लाडूच बनवूया. तर इकडे तवा ठेवलेला आहे लोखंडी आणि त्यावरती मी टाकलेले शेंगदाणे. तर शेंगदाणे छान भाजून घेते, लाईट पण गेलेली आहे. तर आता बाहेर इन्व्हर्टरचं कलेक्शन आहे, तर त्याच्यावरतीच मी आता वाटून घेणार आहे, कारण आता इथे पसारा पण इतका आहे की ते मिक्सरही लावायला म्हणजे तितका स्पेस नाही आहे, तर बाहेरच मी ते सगळं वाटून घेणार आहे. तर इकडं गूळ घेतलेला आहे, शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत मी गूळ जे आहे ना चिरून घेते. म्हणजे शेंगदाणे भाजून झाल्यानंतर थोडा वेळ मी बोलत बसणार आहे. सोनलचं तेच चालू आहे की ताई थोडंसं बोलत बसणार, असू दे तुझी कामं, पण मी कसलीही कामं करत नाही. जेही किचनमध्ये पसारा पडलेला आहे ते मी नंतर काढणार आहे. अगोदर इकडं लाडू बनवत आहे, म्हणजे सोनल खाऊन तरी जाईल, आता ती उपाशी जाते माझं मन लागे ना. आणि पाऊस पण चालू आहे, तर म्हटलं थोड्या वेळानं जा जेवण वगैरे कर, पण नाही जेवणही करत नाही आहे. ती म्हणत आहे आता जायचं आहे आम्हाला, लेट होईल पुढे जायला, एस टी राह त्यांच्या गावाकडे जास्त एस ट्या नाही आहेत, तेच म्हणत आहे. एस टी गेल्यानंतर मग परत आम्हाला लेट होणार आहे आणि वातावरण पण असं झालं ना तर थोडंसं लवकरच गेलेलं ठीक आहे. बाबाची तब्येत ठीक नाही तरी पण बोलत बसले आहेत उठून, समोरून हवा खूप येत आहे त्यामुळे इकडे बसलेले आहेत. डोकंच दुखत आहे त्यांचं जास्त आणि दवाखान्यात पण जायचं नाही आहे त्यांना. आयुर्वेदिक औषध घेतलेले आहे त्याच्यावरतीच ते कमी होणार असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता <laughs> काय करणार, आता ऐकत नाहीत, म्हणत आहेत जायचं नाही दवाखान्यात, जायचं नाही दवाखान्यात सुरू आहे त्यांचं. तर इकडं बोलत बसलेले सगळेजण. तर आणि इकडं लाडूसाठी सगळी तयारी केली मी. लाडू मिक्स म्हणजे अगोदर मी शेंगदाणे भाजलेले वाटून घेतले, नंतर गूळ टाकून एक वेळा मिक्सरला फिरवून घेतलं, थोडंसं तूप पण टाकलेलं आहे, म्हणजे टेस्ट छान येतो. आणि एकदम बारीक असं वाटलेलं आहे आणि लाडू म्हणजे लाडू बनवून घेतलेले आहेत आणि सोनाला खायला दिलेले आहे. बाकीचे त्याच्यासोबत मी पॅक करून देणार आहे. म्हणजे आता घरातनं रिकामं जाऊही देऊ नये. आता मी शेंगदाण्याचे लाडू बनवलेलेच आहेत आणि तोपर्यंत कपडे मी मशीनला लावलेले होते ते पण धुवून झालेले, पण जोरदार पाऊस सुरू आहे बाहेर, त्यामुळे कपडे इथंच चेअरवरती आम्ही वाळू घालत आहोत. सोनाला म्हणजे थोडा वेळ बोलत बसतो, पण नाही, तिला पण माझ्यासोबत सगळीच कामं करायची आहेत. किचनमध्ये गेले किचनमध्ये येत आहे, इकडं कपडे वाळू घालायला इथं पण आलेले आहे. सुरू आहे आमची बडबड बड दोघी बहिणींची सुरूच आहे आणि संगसंग आमची कामंही होतच आहेत. तर कपडे सगळे मी तिकडच्या रूममध्ये घातले, फॅन ऑन केलेला आहे म्हणजे कपडे हडकत राहील, कारण आता बाहेर तरी वातावरण असं इतकं बिघडलं ना की जोरदार पाऊस सुरू आहे. तर आता थोड्या वेळात सोनं जायला निघणार आहे, म्हणजे येऊन एक तास झाला, म्हणजे याच्यासोबत वेळ कसा झाला गेला अजिबात कळेल आणि एक तास कसं गेलं समजलंही नाही. तर इथं बाहेर आलेले आहे, म्हणत आहे काही झाडं खूप कमी दिसत आहे, तर म्हणलं काही कुंडे फुटले त्यामधले, जेव्हाही वानेर येतात ना पूर्ण वाट लावतात त्याची, तर काही कुंडे फुटलेले पण आहेत ते पुन्हा नंतर मी काही घेतलेलं नाही, तेच आहे तेच बघत आहे. म्हणजे अगोदर जेव्हा सोनल यायची ना तेव्हा खूप सारे कुंडे ठेवलेले होते, तेच म्हणत आहे ताई खूप कमी आहेत. तर केव्हा तरी <laughs> आम्ही बिदरला गेलो तर तिथून मी घेऊन येणार आहे, कारण अगोदर खूप सारे कुंडे ठेवलेले होते दीपकनं, पण आता ते मला बघणंही होईना, एकतर कामाचा गोंधळ खूप होतो, त्यामध्ये वेळही लागतो. म्हणजे आता कुंडे वगैरे आपण ठेवतो झाडं झुडं, त्याला खूप बघावं लागतं तेव्हा ते छान येतात. म्हणजे मॉर्निंगला पाणी देणं, त्याचं छाटणं काटणं करणं सगळं खूप असतं. <laughs> तर बघूया. तर आता सोनं जायला निघालेली आहे, तर तिला अगोदर मी कुंकू लावलेला आहे, ओटी भरत आहे, म्हणजे साडी मी नेसवलेली आहे ही. तर घाल म्हणलं तर म्हणत आहे तर राहू दे म्हणलं, एकतर वातावरण असं झालेलं आहे तर नगं म्हणत आहे. तिकडे ओटी भरलेली आहे सोनलची आणि आता सोनल जायला निघालेली आहे. म्हणजे एकदम स्वप्नात आल्यासारखं आलेली आहे. एकतर मी हा गोंधळ करून ठेवला, किचनमध्ये पाऊल ठेवायला जागा नाही, त्याच्यामध्ये सोनलला बोलणंही मला व्यवस्थित झालं नाही आहे आणि तिला संग संग जायला पण निघालेली आहे. एकदम स्वप्नात आल्यासारखं झालं मला. म्हणजे बहिणी आल्या ना, बहिणीच काय कोणीही नातेवाईक येऊ द्या, एक दोन दिवस राहिले ना खरंच राहिल्यासारखं वाटतं. असं संग संग गेल्यानं काय होतं, स्वप्नात आल्यासारखं त्यांना भेटणंही व्यवस्थित होत नाही, बोलणंही होत नाही, कुठलंच काही होत नाही असं होतं. ते चहा पाणी आणि हे ते करण्यामध्येच वेळ निघून जातो आणि ते जायला निघतात, असंच आहे. इकडे मी शेंगदाण्याचे लाडू बनवले होते, तेच लाडू मी चार बांधून दिलेले आहेत सोनलला, कारण आता साडी नेसवली तर तसं जाऊ देऊ नये आणि असा गोंधळ किती तर आता चपाती वगैरे करायला तितकं हे पण नाही, तर लाडूच मी बनवलेले होते तेच दिलेले आहेत. आणि जे बांगड्या मी आणलेल्या होत्या म्हणजे देवस्थानी गेले तेव्हा ते बांगड्या पण मी दिलेल्या आहेत तिला घालण्यासाठी. तर बघू शकता वातावरण कसं झालं, खूप भयानक हवा आहे आणि पाऊस पण चालूच आहे, यामध्ये कॅमेरा तितकं दिसत नाही आहे. सोनल जायला निघालेली आहे, पण वातावरण इतकं बिघडलं की मला वाटलं थोडा वेळ असू दे, म्हणजे पाऊस थांबल्यानंतर जाईल, पण पाऊस काय थांबणार नाही आहे. तर हाच होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Bye bye.